पालघर हा आदिवासी जिल्हा असून या जिल्ह्यात ग्रामीण भागात खूप मोठ्या अडचणी पाहायला मिळतात. जव्हार जिल्हा झाला असता तर कदाचित अशा अडचणी लवकर आटोक्यात आल्या असत्या. जव्हार तालुक्यात आकरे बेजपाडा या आदिवासी पाड्यात लोकांना येण्या जाण्यासाठी कोरडा रस्ताच नाही. पाऊस सुरू झाला की जीव धोक्यात टाकून प्रवास करावा लागतो. एक पिढी पूर्ण होऊनही या ठिकाणी प्रगती दिसत नाही. अगदी साधी भोळी गरीब माणसं असल्यामुळे याकडे सर्वांचंच दुर्लक्ष होताना दिसतंय. गावकऱ्यांनी भला मोठा अर्ज लिहून आमदार हरिश्चंद्र भोये साहेब आणि खासदार हेमंत सवरासाहेब यांना हात जोडून विनवणी केली आहे. साहेब, आम्हाला रस्ता किंवा एखादं साकव द्या, जेणेकरून आमचं जगणं सुखकर होईल. आमच्या अपेक्षा पालघर लोकसभेचे खासदार हेमंत सावरासाहेब आणि विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये पूर्ण करतील अशी आशा बेजपाडा गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. साधे भोळे गरीब आदिवासी नागरिकांनी आशा तर बाळगली, पण त्याकडे लोकप्रतिनिधी लक्ष देतील का? जव्हार प्रतिनिधी ईश्वर मुकणे.
दुपारी होत माझ्या होता मी सांगितलं काय कुठे जात हवा सांगाय पाहिजे मला. मी तिथे पुलात होता होतो पत्रकार उदार होता तर मला सांगता का म्हणजे इथे काम आहे सा मी इथे तर होतो.
हा हा तर पा पाहणे सांग येथे गुलझोळ्याची देत हो, ते विषय काढला.
हा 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 हम्म तर बुवा असा करू ना.
हा हा हा.
हा होता पत्रकार.
नमस्कार. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील आकरे ग्रामपंचायतमधील बेजपाडा या गावामध्ये आदिवासी पाड्यामध्ये आज आपण आहोत. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं हा भला मोठा बंधारा आहे. जवळजवळ बेजपाड्यामध्ये पंचवीस ते तीस घरांची वस्ती आहे. कमीत कमी शंभर लोकांची लोकवस्ती या ठिकाणी राहते. अनेक वर्ष होऊन गेले या ठिकाणी लोकांना त्या पलीकडनं जाण्याकरता रस्ताच नाही. आपण त्यांना विचारूया का हा तुमचा प्रवास किती वर्षापासून आहे? काही तरुण मुलं आहेत माझ्यासोबत. किती वर्षापासून आहे बाळा हा प्रवास?
आता मला सव्वीस वर्ष झाले, तरी सुद्धा ते इथं काय साका म्हणून काय भेटत नाही.
किती वर्षापासून हा प्रवास आहे?
मला इथे आता इथे सव्वीस वर्ष झाले तरी पण अजून मला इथं म्हणजे साखर काय भेटत नाही. आणि माझे हे वडील आहे, त्यांना किती त्यांचं वडील वारून ते एक म्हणजे पिढी संपली आणि त्यांचं पण आता वय किती पंचेचाळीस झालं तरी काय इथं सुविधा भेटत नाही.
म्हणजे एकंदरीत ही दुसरी पिढी चालू आहे. दुसरी पिढी चालू असताना या लोकांना येण्या जाण्याकरता रस्ताच नाही. जर तुम्हाला मुलांना शाळेत पाठवायला जर येण्या जाण्याकरता रस्ता लागला तर कुठला रस्ता तुमचा?
आज हाच रस्ता.
येण्या जाण्याकरता हाच रस्ता. त्याच्यानंतर अंगणवाडीत लहान मुलं जर आपण पाठवली तर त्यांच्याकरता हाच रस्ता असतो. त्याच्यानंतर पिण्याची व्यवस्था काय?
पिण्याची व्यवस्था आम्हाला तिकडनंच आहे, नदीच्या तिकडनंच जायला लागते.
पिण्याची व्यवस्था नदीच्या त्या बाजूनं पिण्याची विहीर आहे आणि त्या विहिरीवरती जाण्याकरता त्यांना पाण्यातून कसरत करावी लागते. अर्थात कधी कधी पूर आला तर कमरेपर्यंत पाणी असतो, कमरेपर्यंत पाण्यात उतरून पाणी घेऊन आणि ते पाणी शुद्ध पाणी प्यायचं. एकंदरीत आपण विचार केला तर माणूस म्हणून प्रत्येकाला जीवन जगण्याचा हक्क आहे, अधिकार आहे. म्हणून तुमची आमदार साहेब किंबहुना खासदार साहेब किंवा मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांकडे काही मागणी आहे का?
हा मागणी आहे ना, आम्हाला साकावा भेटला पाहिजे.
महिला मंडळ तुम्हाला काय वाटतं, काही मागणी आहे का तुम्हाला? म्हणजे आपण हा जो बंधारा पाहिला, ह्याच बंधारातून त्यांचा प्रवास जवळजवळ दुसरी पिढी चालू आहे त्यांची, लहान लहान लेकरं आहेत आणि म्हणून त्यांची स्पष्टपणे मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी साकव किंवा आम्हाला रस्ता तुम्ही उपलब्ध करून द्या. धन्यवाद.